नमस्ते फ्रेंड्स, आज आपण बंगाली मिठाई बनवतोय. सर्वात सोपी, टेम्पटिंग आणि फक्त दोनच साहित्यांपासून तयार होणारी ही थंडगार अशी बंगाली मिठाई आहे. बघता क्षणी अगदी कोणालाही खाण्याची इच्छा होईल अशी. टेक्स्चर तर पहा काय मस्त आणि जबरदस्त आलेलं आहे. बंगालमध्ये या मिठाईला bhapa doi असेही म्हणतात. उन्हाळा सुरू झाला असल्याने सर्वांनाच आठवण येते ती म्हणजे मस्त असं थंड थंड काहीतरी खाण्याची. तर अशीच बंगाली स्वीट रेसिपी तुम्हाला जर का आवडली तर एक लाईक व्हिडिओला नक्कीच करा. चला तर मग पटकन अशा बंगाली स्वीट रेसिपीला सुरुवात करूयात. मस्त अशी टेम्पटिंग बंगाली स्वीट म्हणजेच भापा दोईला सुरुवात करण्यासाठी इथे आपल्याला एक अशा पद्धतीचं बाऊल घ्या किंवा कोणतंही एक पातेलं घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यावरती एखादा असा कॉटनचा रुमाल अंथरून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला इथे 2 वाट्या दही घ्यायचं आहे. इथे आपण स्वीट बनवतोय म्हणजे मिठाई बनवतोय तर त्यासाठी दही शक्यतो ताजं वापरावं, आंबट नसावं, तर ही काळजी मात्र घ्यायची आहे. 2 वाट्या दही इथे मी मोजून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो रुमाल आहे ना तर ह्या रुमालामधून हे सर्वच जे दह्याचं पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक अशी चाळण घ्यायची. चाळण अशा पद्धतीची घ्यायची आहे की ज्यामधून पूर्णपणे पाणी यातलं रिलीज होऊन जाईल दह्यामधलं. अशा पद्धतीची आपल्याला चाळण घ्यायची आहे आणि ह्या दह्यावरती एखादं असं वजन ठेवायचं आहे जेणेकरून पटकन ह्यामधलं पाणी रिलीज व्हायला मदत होईल. तर इथे मी एक असा जड वजनाचा खलबत्ता घेत आहे, म्हणजे इथे पाणी पटकन रिलीज होईल. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास यावरती असंच हे वजन बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून यामधलं पूर्णपणे पाणी रिलीज होऊन जाईल आणि मस्त आपल्याला दाटसर असं इथे दही तयार मिळेल. पाऊण ते 1 तासामध्ये अगदी परफेक्ट यातलं पाणी निथळलं देखील जातं. 1 तास इथे होऊन गेलेला आहे आणि पाणी पण यामधलं पूर्णपणे रिलीज झालेलं आहे. आता हे जे पाणी निघलंय ना दह्यामधलं तर ते फेकून न देता ताक म्हणून याचा तुम्ही वापर करू शकता. आणि दही बघाल तर अगदी परफेक्ट दाटसर असं बनवून तयार झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस करूया. आता एका बाउलमध्ये काय करायचं, हे जे पूर्ण दही आहे ना रुमालामधलं ते काढून घ्यायचं आहे. शक्य तितकं पूर्णपणे पाणी यामधलं काढून घ्यायचं आहे, अजिबातच पातळ हे ठेवायचं नाहीये. जितकं दाटसर आपल्याला हे दही वापरता येईल ना तितकं दाटसर वापरायचं आहे. आता विस्करच्या मदतीने हे पूर्ण जे दही आहे ना ते फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये कुठल्याच प्रकारच्या लम्प्स किंवा गाठी राहणार नाहीयेत. मिठाई बनवण्यासाठी खूपच सोपी पद्धत आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीची ही मिठाई याची बनवून तयार होणार आहे. अशी सोप्या पद्धतीची मिठाई आजपर्यंत कुणीच बनवली नसेल, इतकी सोपी ही बंगाली मिठाई आज बनणार आहे. हे दही पूर्णपणे फेटून झाल्यानंतर, मोकळं झाल्यानंतर दह्याला अगदी स्मूथ आणि लोण्यासारखं असं टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी कंडेन्स मिल्क घालायचं आहे. कंडेन्स मिल्क म्हणजे मार्केटमध्ये milkmade या नावाने आपल्याला हे कंडेन्स मिल्क मिळून जातं.
सगळ्याच मिठाई यापासून बनवल्या जातात, त्यामुळे शक्यतो मिठाईमध्ये याचा वापर केलेला असतोच. आता हे पूर्णपणे आपल्याला 1 वाटी असं यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे 2 वाटी आपण दही घेतलं होतं तर त्यासाठी 1 वाटी इथे कंडेन्स मिल्क घ्यायचं आहे. तुम्ही जर का गोड कमी खात असाल तर अर्धीच वाटी कंडेन्स मिल्क वापरलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो मिठाई बऱ्यापैकी गोड असल्यामुळे 2 वाट्या दह्यासाठी 1 वाटी कंडेन्स मिल्क अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता दोन्ही साहित्य असं विस्करच्या मदतीने फेटून घ्यायचं आहे, पूर्णपणे एकजीव करायचे, त्यामध्ये कुठल्याच पद्धतीच्या गाठी किंवा गुठळ्या ठेवायच्या नाहीयेत. स्मूथ आणि सिल्की असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचे. थोडीशी चव येण्यासाठी यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडरने अतिशय मस्त असा स्वाद आपल्या मिठाईला येऊन जातो. पुन्हा हे सर्व एकजीव करायचे. 5 ते 7 मिनिटं अशा पद्धतीने हे बॅटर पूर्णपणे फेटून घ्यायचे. त्यानंतर अशा पद्धतीचा एक टीन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला बटर पेपर घालून घ्यायचा आहे. बटर पेपर जर नसेल तर नुसतं तेलाने ग्रीसिंग केलं तरीसुद्धा चालेल. या असं टीनच्या ऐवजी तुम्ही एखादा कुकरचा डबा घ्या किंवा एखादं पातेलं घेतलं तरी पण चालेल. ज्या पद्धतीने आपण केक बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ह्या केक टीनला असं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे तेलाने सर्व बाजूने, म्हणजे आपलं जे बॅटर आहे किंवा मिश्रण आहे ते खाली अगदी चिटकून बसणार नाही. घरच्या घरी बटर पेपर कसा बनवता येईल ते सुद्धा मी तुम्हाला आधीच्या केकच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता या टीनमध्ये मी असा बटर पेपर ठेवून घेते आणि त्यानंतर तेलाने यांना ग्रीसिंग करून घेते. ग्रीसिंग करून झाल्यानंतर पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी जाड तळाचं असं एक पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. पातेल्याच्या ऐवजी तुम्ही कुठल्याही पद्धतीची जाड अशी मोठी कढई ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये एक स्टँड घालायचा आहे, तांब्याभर पाणी घालायचं आहे आणि आपण जे मिश्रण बनवलं होतं दही आणि कंडेन्स मिल्कचं, तर ते मिश्रण ह्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे अशा प्रकारे. बॅटर तर अतिशय परफेक्ट बनवून तयार झालेलं आहे आणि साहित्यसुद्धा अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये घेतल्यामुळे अगदी परफेक्ट इथे आपलं मिठाईचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता सर्वच मिश्रण या केक टीनमध्ये काढून घ्यायचे. आता हे जे मिठाई आहे ना, तर ती आपण वाफवून घेणार आहोत. म्हणजे याचं नावच आहे की bhapa doi. भापा म्हणजे वाफ द्यायची, तर वाफेला हिंदीमध्ये भाप असं म्हणतात, म्हणून शक्यतो या मिठाईला bhapa doi असं नाव पडलं असावं. आता ह्या मिठाईमध्ये पाणी जाऊ नये म्हणून याला आपण फॉईल पेपरने पूर्णपणे पॅक करून घेतलंय आणि पाण्याला सुद्धा अगदी छान अशी उकळी आलेली आहे. तर फॉईल पेपरने पॅक केलेलं हे जे भांडं आहे ना, तर ते या पातेल्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि बरोबर अगदी 20 मिनटं म्हणजे 18 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही मध्ये मध्ये चेक करायचं आहे आणि परफेक्ट अशी आपली मिठाई बनवून तयार होणार आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप जास्त फास्टही नाही आणि खूप जास्त स्लो पण नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट इथे मिठाई आपली बनवून तयार झालेली आहे. टूथपिक या आपण मिठाईमध्ये घालून बघायची आहे, क्लीन निघाली म्हणजे मस्त अशी मिठाई आपली बनवून तयार झालेली आहे. परफेक्ट 18 ते 20 मिनिटांमध्ये मिठाई बनवून तयार होते. आता हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. अजूनही मिठाई आपली पूर्णपणे तयार झालेली नाहीये. थंड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता टेक्स्चर तर काय अप्रतिम असंच आलेलं आहे आणि मस्त अशी थंडगार अशी मिठाई आपली बनवून तयार झाली आहे.
आता आपण याला डिमोल्ट करूयात. अगदी परफेक्ट डिमोल्टसुद्धा होत आहे, अगदी मिश्रण चिटकलं वगैरे नाही आहे. बटर पेपर हलक्या हाताने काढून घ्यायचा आहे. बटर पेपर काढून घेतल्यानंतर तुम्हाला ज्या शेपमध्ये ही मिठाई खायची आहे ना त्या शेपमध्ये तुम्ही यांना कट करून घेऊ शकता. पण इथे काजू कतलीच्या शेपमध्ये या मिठाईला मी कट करत आहे. कट करताना तुम्हाला मिठाईचं टेक्स्चरसुद्धा कळून जाईल की सुरीने अतिशय पटकन हे मिठाई कापली जात आहे, म्हणजे टेक्स्चर अगदी स्मूथ असंच आपल्या मिठाईला आलेलं आहे. तुम्ही एकदा नक्कीच ही मिठाई बनवून बघा, तर आठवड्यातून 1 ते 2 वेळा नक्कीच बनवाल. आणि या होळीला किंवा पाहुणे आल्यावरती तुम्ही अशी ही नवीन डिश तुम्ही जर का पाहुण्यांसाठी बनवली ना तर पाहुणे मंडळी तर अतिशय खुश होऊन जातील. त्याशिवाय घरातील मंडळीसुद्धा विचारत बसतील की ही मिठाई कशी बनवली, किंवा वारंवार तुम्हाला ही मिठाई बनवण्यासाठी लहान मुलं तर हट्टच करतील. अशी ही मिठाई फक्त 2च साहित्यांमध्ये बनवून तयार होते. तुम्हाला मी ही मिठाई जवळून दाखवते की कशा पद्धतीने दिसत आहे. टेक्स्चर तर अगदी अप्रतिम असंच आलेलं आहे आणि चव तर अगदी हॉटेलमध्ये किंवा मिठाईच्या दुकानामध्ये मिळते तशीच ही मिठाई बनवून तयारसुद्धा झालेली आहे. अगदी मस्त परफेक्ट. मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगू नाही शकत, पण तुम्ही एकदा नक्कीच बनवून सांगा मला कमेंट्समध्ये की ही मिठाई कशी झालेली आहे ती. थोडंसं ड्रायफ्रूटचं डेकोरेशन यावरती करूया, तर त्यासाठी मी पिस्त्याचे काही असे बारीक तुकडे केलेले आहेत तर ते या मिठाईवरती घालून घेते. अशी सजावट केलं ना की दिसायला आणखी छानच दिसतं आणि त्याचबरोबर लगेचच खाण्याची इच्छासुद्धा होते. या होळीसाठी भापा दोईची ही मिठाई तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूया तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.